हां.
तुमचं प्रोडक्ट आम्ही वापरले, आम्हाला 1,00,000% रिजल्ट आले, 100% सगळं म्हणणार.
हां.
कारण ह्या वासराला आम्ही आणून 7 ते 8 महिने झाले, त्याला काय काय केलंय आम्हाला माहिती आहे.
हां.
रिजल्ट आहे. कोण अजिबात बरडा खात नव्हता, काय जरी चारलं तर मागं टाकत होता.
हां.
पण आज तुमचा बरडा पाठी भरून जरी ठेवला तरी मागं टाकत नाही. तर तुमच्या डोळ्यात एकच पाठी स्वच्छ केली त्याने.
हां.
बैल तरी आमचा एवढा आवडीन खायला लागलाय, काल चालवून आणलाय तरी अजून करतोय.
हां. <laughs> मग हे Khillar Cowचा खोराक का?
हो,
मग हे वासराला चारायला लागायचा.
चाराय म्हणजे चारलं तरी मागं टाकत होतो बरडा. खायचा विषयच नाही, बरडा सगळं प्रकारचं बरडा वापरले ते, पण ह्या बरड्याकडे रिझल्ट नाही.
हां.
हे बघा आता तुमच्या डोळ्यात एकच कधीच खात नव्हता असा बरडा ह्यो म्हणतो,
स्वतःहून कधी खाल्लाच नाही.
कधीच खाल्ला नाही त्यानं आजपर्यंत. हे एकमेव तुमचा बरडा एवढा की तो स्वतःहून पाठीची वाट बघून खातो.
बैलाला बी आवडलाय.
बैलाला आता बघा 2 मिनिटात ते तर ह्याच्या पुढे फास्ट त्याची क्रिया आहे. तो पण बरडा माप म्हणजे थोडाच खात होता, पण शिव बरडा सगळा संपवतो, दोन्ही पण
हां. मग तो बी सगळा संपवत नव्हता.
सगळा संपवत नव्हता, थोडा ठेवायचा, 1-2 गोळ तर तो ठेवायचा कायम.
म्हणजे फरक आहे.
फरक 100% आहे. आणि ही म्हणजे तुम्हाला आता का तुम्हाला ते पहिला फोटो धावतो, एक एवढी एक अशा अर्धा बोटभर केस होती वशिंडापासून सगळी मागं.
हां. हां.
एक 10 ते 15 दिवसात एवढा फरक झाला. अजून एक 15 दिवस गेलं का नाही म्हणजे तुम्हालाच वागणार नाही, याला म्हणणार काय म्हणजे नेमका बदल झाला एवढा.
हां.
आम्हाला एवढं फरक वाटतो. आता ही सगळी पोरं आहेत नाही आपली, तर एवढा फरक वाटतो कोण.
हां.
आता मी पहिला एकटा नेत होतो सोडून, आता 1-2 जणांनी खोड आवरत नाही, खाली जर नेला मागं फिरताना सोडूनच द्या.
हां. असं ना? ताकद वाढली.
ताकद वाढली 100%, शरीर चांगलं दिसायला लागलं. त्याच्यावर हात आत्ता तुम्ही नुसतं फिरवा, असं वेलवेट कापाड झालेलं पूर्ण फरक.
हां.
म्हणजे तुम्हाला मी परवा सुद्धा म्हणलं नाही, ह्या बरड्यागत बरडा नाही. गाई वगैरे बाकी सगळी कुट्टी जरी टाकला तरी कुट्टी खात नव्हता, ते खातोय कुट्टी
हां. हां. बैल असा चाटून कधी खातच नव्हता.
कधीच खात नव्हता चाटून बरडा. बघा तुम्ही ते पाक पूर्ण पाठी धुयाची सकट लागत नाही, अशी पालती घालायची पाठी.
ह्यो बैलाला किती वर्ष झाले?
त्या बैलाला 2.5-3 वर्ष झाली, आता दुसरा आहे, 3 वर्ष झाली चाटून कधी बरडा.
हां. मग 3 वर्षात असा चाटून कधी खाल?
आता डाळ सातून खपरी पेंड मी वापरत होतो, तर बैल खायचा, पण किती खायचा बाबा.
हां.
आता त्याला अर्धी पाटी ठेवली तर त्यातलं थोडं एक 5-6 गोळं खायचा आणि एक 2-4 गोळं ठेवायचा, मग त्यात पाय बुडव, त्या अशी मस्ती कर किंवा टाकून द्यायचा.
हां. हां. हां.
पण ही पाटी सगळी सपवलीशिवाय तो टाकून देत नाही, धुया लागतच नाही पाटी तर.
नाही. धुवायचीच नाही.
बघा की आता तुम्ही काम वाचवलं आणि ती बघा की आता बघा काटाला सुद्धा राहिलेलं पाक खाते.
काम वाचवलं तुमचं.
मग नंतर कोण
आणि ह्याला पण फरक पडलाय चांगला.
पडला ना?
हो, 100%. फोंड आम्ही दात लावल्यापासून बसवून ठेवलाय, पण आता एक 8-10 दिवस झाला तर आम्ही व्यायामाला नेतोय ना.
हां. हां, हां.
फोंडला इथलं एक 2-4 किलोमीटर जात होता, पण दम टाकायचा येताना.
हां, हां.
आता काल आम्ही 10-12 किलोमीटर दोन्ही चालवून आणली. कोण म्हणणार नाही ह्याच्याकडे बघितल्यावर की बाबांनी 12 किलोमीटर जाय, पण बैल गाडी बांधून येऊन तेवढीच मस्ती करतोय ते.
हां. हां.
ही 8-10 दिवसातली कला आहे हो का, नुसतं हात टाकायचा नुसतं अकऱ्या
हां. हां.
हे
मग हे आधी करत नव्हता असा?
नाही नाही, इथं कोणाला पण विचार, आधी अजिबात करत नाही. आधी आता तुम्हाला इथं फोका नाही द्या, त्या पत्र्यात फोका असावं, काही फोका आहे द्या तुमच्या डोळ्याला, शेण काढताना त्याला सर म्हणून सांगायला लागाय, पण आता नुसतं मागे जाऊन त्याच्या पाकऱ्या.
हां. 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 हे कशामुळं?
ह्या तुमच्या भरडीचा रिझल्ट आहे. आम्हाला वाटलेलं बरं का, बाकीच्याच काय माहित नाही, पण आम्हाला रिझल्ट एवढा.
हां.
आता ती खात नव्हतं ती वासरू बघा बघा की तुम्ही पाट्या धुयाच नाही देत.
हां, हे पुसून खातंय की.
आता मी जवळजवळ नाही म्हणजे एक 10-12 वर्ष झाले ह्या नादात आहे, पण असा कुठला 10-12 वर्ष झाला आपण ह्या नादात आहे, पण असा कुठला भरडा कुठल्या जनावरांनी कधी खाल्ला नव्हता.
हां, समोर आहे की. <chuckles> समोर आहे की. हां. नाही कधी.
आणि आम्हाला हुरूप आहे, पोतं 10 दिवसाला 9-15 दिवसाला संपून, पण खातंय ना, त्यामुळं
हां. मग ते जनावरांना खाल्लं की नाही, मालक मूठभर जास्तच ठेवणार.
मूठ 2 मूठ जादा घालू, त्याचं काय नाही. ठीक आहे, तुमच्या पाठीला खाली लागल्या सुद्धा चाटून खातंय, तर एवढी म्हणजे त्याला आवड लागली त्या भरड्याची.
हे आहे. <chuckles> म्हणजे रिजल्ट आहे काय तर.
रिझल्ट तुम्ही म्हणण्यापेक्षा आता तुमचं प्रोडक्ट आम्ही वापरलंय, आम्हाला 1,00,000% रिझल्ट आला, 100% सगळं म्हणणार.
हां. हां.
कारण त्या वासराला आम्ही आणून 7 ते 8 महिने झाले, त्याला काय काय केलंय आम्हाला माहित आहे.
हां.
कोण म्हणायचं मका वापर, कोण म्हणायचं खपरी, कोण म्हणायचं सातू, कोण म्हणायचं जरा दुसरा बरडा मिक्स घालून बघ, सगळं घातलं, पण कधी खाल्लाच नाही त्यानं आणि त्याचा रिझल्ट पण आला नाही. मग ती कुठले इंजेक्शन वगैरे इकडे तिकडे बरीच दिली त्याला, मरकी केस जायला इकडे तिकडे, पण अजिबात नाही.
हां.
आता जर तुम्ही बघितलं ना, अगदी घोड्यागत खात अशी, म्हणजे शेजाव इथं अशी एक ईदभर केस अशी एवढी उभा राहत होती, पूर्ण केस गेली.
हां.
आणि ती केस गेली ती 5 ते 6 दिवसात तुमचा बरडा चालू केल्यापासून. आता ती हो चला, ते आता पुसायचं आहे ना आपलं, वापरायची सुद्धा गरज नाही, एवढं म्हणजे त्याचं हे झालं.
हां.
आता हे बघा, हे कधीच खात नाही, पण ठीक आहे, पाठी धुयाचीच नाही. तर
मग आणल्यापासून कधी खुराक त्यानं खाल्लाच नव्हता?
खुराक खाल्ला नव्हता, त्याला म्हशीचं दूध पाजून बघितलं, गाईचं दूध पाजून बघितलं, सगळा मिक्स भरडा वापरला, नुसती डाळ, परत नुसतं सातू वापरलं, पण कधीच त्यानं खाल्ला नव्हता, कधीच नाही.
कधीच नाही. आणि आपला कितव्या दिवशी खाल्ला मग?
पहिल्या दिवशी तुमचा भरडा पहिल्या दिवशी ठेवल्यावर वास घेतला थोडा आणि जरा जिबनच चाटला, जी पाठी मोकळी केली ते आता मी एक 10 दिवस झाला वापर, 10-12 दिवस झाला असतील, पण असं झालेलं नाही की भरडा ठेवलाय.
हां. हां. मग मग तुमचं खुराक चारायचं काम वाचलं की.
काम पण वाचलं आणि कामापेक्षा म्हणण्यापेक्षा रिझल्ट लय जोरात आला.
हां.
म्हणजे हे जे शरीर हे एक नाही, आमचा काल विषय झाला एकदम घोड्यागत कात आले आला.
हां.
म्हणजे जे वरातीला घोडा असतो ना त्याला कात असते वेलवेट, तशी कात आली.
हां.
तिथनं आता शरीर जसं ह्याचं अंगावर मात चढायला लागलं किंवा समाधान वाटायला लागलं ना, तसं इथनं आम्हाला पण जावं वाटलं नाही.
हां.
तुमच्या भरड्याचा रिझल्ट
8 दिवसात.
8 दिवसात, 10वा दिवस असेल आता. हो, 10वा दिवस.
आजचा 10वा दिवस.
आता ही काल चालवून आणलाय ना आपण 10-12 किलोमीटर, उद्या सोडायचा कुकुरुड्याच घ्या.
हां.
रिझल्ट म्हणजे ह्यात आपण सक्सेस ठरलो, सगळ्यांनी भरडा वापरा. म्हणजे शर्यतीच्या बैलासून तरी आपल्याला रिझल्ट आहे.
आणि ते शेणाचा वास यायचा बघा बैलांचा.
शेणाचा वास येत नाही, हाताने शेण भरलं तरी वास येत नाही. मी आता डाळ वापरले, डाळ सातू वगैरे घातल्यानंतर दुसऱ्या दिवशी ती शेण वगैरे कुत्री वगैरे खायची आणि त्याचा वास यायचा.
हां. हां.
आता 10 दिवसात तरी काय वास वगैरे काय आलेला अजिबात नाही.
नाही. नाही.
वास नाही किंवा शेणात एखादा भरड्याचा कण पडलाय असं पण काय. जेवढा बैल खातोय तेवढा त्याला पुसतोय, 100% अंगी लागतोय.
त्याला पोचतोय आहे ना, मग त्याच्या अंगी लागतोय.
कारण ह्या बैलाच्या ह्याच्यावरनं कळालं की बैलाला ह्यो भरडा मानवला ना अंगी लागायला. तो बैल तुम्ही एक 8-15 दिवसापूर्वी बघितला असताना तर तुम्ही म्हणता त्याला बैल लय खराब केला तुम्ही.
हां.
आणि ह्याच्यापेक्षा सगळं थोडा भरडा त्याला कमी आहे, पण त्या बैलाला एवढा फरक पडला. पाकऱ्या
हे पहिलं करत नव्हतं असं.
अजिबात करत नव्हतं. तुम्हाला बाहेरली पण व्हिडिओ आहेत माझ्यापाशी पहिली.
हां.
मी काय काय काट्या खावल्या इकडे तिकडे सरकाय त्याला मी काट्या मारत होतो.
हां.
पण आता बैल फ्रेश, मला सोडून देत नाही बैल एकट्याला. बैला मी एकटा बैल नेत होतो बाहेर, दोघं तिघं असल्याशिवाय बैल आत बाहेर करून देत नाही आणि ह्यो पण करून देत नाही.
असं.
एक 10 दिवसाचा रिझल्ट आहे.
लोक म्हणले जे वापरतात त्यांचा काय येतंय मत ते जाणून घ्या.
जाणून घ्या. म्हणजे जी वापरलेलं नाही त्याने, आता तुमचं प्रोडक्ट आहे पण तुमचं प्रोडक्ट मी वापरतो, मी त्यासनी सांगणार आहे की फक्त एक पोतं नेऊन घाला तुम्ही.
हां. हां. हां.
Khillar Cowचं जे आपलं प्रोडक्ट आहे फक्त एक पोतं वापरायचं आणि एक मला एक 10 ते 12 दिवसांनी रिझल्ट सांगायचा.
हां.
मला 5 दिवसात आलाय पण मी एक 10 दिवस देतो.
हां.
मग खराब बैलाला वापरायचं, पूर्ण खराब बैलाला वापरा म्हणावं देत नाही. म्हणजे कोण वापरणार त्याने जरूर वापरावं. आपल्याला वैयक्तिक रिझल्ट आहे, त्या खोंडाचा रिझल्ट आहे. खोंड अजिबात भरडा खात नव्हता, काय जरी चारलं तर मागं टाकत होता.
हां.
पण आज तुमचा भरडा पाठी भरून जरी ठेवला तरी मागं टाकत नाही. तर तुमच्या डोळ्यात एकच पाठी स्वच्छ केली त्याने.
हां.
आणि तुम्ही कुंडलचं म्हणजे कुठला तालुका आहे?
पलूस तालुका.
पलूस तालुक्याचं तालुका अध्यक्ष आहे ना?
हां हो, तालुका अध्यक्ष बैलगाडी संघटना.
बैलगाडा संघटनेत.
हो, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा अध्यक्ष, पलूस तालुका.
हां. म्हणजे म्हणजे जबाबदार व्यक्ती आहे, म्हणजे असं काहीतरी व्हिडिओ बरोबर बोलायचं आहे म्हणून बोलणार नाही.
हो, नाही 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 नाही, 100. आपल्याला ज्या पद्धतीचा रिझल्ट आलाय तसंच आपण बोलणार.
हां.
ठीक आहे, पाठी जरी दिसली तरी कोण आता बघतोय ते.
हां.
आणि जेवढं चारल तेवढं खाती, जेवढं चारल तेवढं खाणार माणूस.
हो.
मग
नजरात काय फरक पडला का?
तुम्हाला काय म्हणतोय, काल 12 किलोमीटर चालवून आणला ना, त्याची नजर आणि त्याचा राग आणि फ्रेशपणा हे आता तुम्हाला तिथं दिसतंय.
हां.
कोण म्हणणार नाही की बाबा चालवून आणलाय किंवा काय, पहिला असा नव्हता, उगाच मान टाकून बसणार.
हां.
फरक आहे. आणि आम्ही तरी ह्योच बरडा वापरणार आणि सगळ्यांनी वापरावं.
वापरणार.
म्हणजे शर्यतीचा ज्याला नाद आहे आणि ज्याला शून्यातनं म्हणजे बाबा पहिल्यापासून सुरुवात करायची, एखादं वासरू घेतलंय, कोंड घेतलंय, बरडा वापरायचा एक 10-15 दिवस आधी आणि मग फेरा टाकायचा.
हां. हां.
आधी एक फेरा टाकायचा चालायच्या आधी, चारायच्या आधी तुमचा एक फेरा टाकायचा आणि 10-15 दिवसांनी एक फेरा टाकायचा.
हां.
तुमच्याकडे गाडगे साहेब सगळे येणार. मी तुम्हाला परवा सुद्धा फोनवर म्हणलो की गाडगे साहेब तुम्ही ज्याला पोतं दिले की नाही तो 2-3 पोती तुमच्याकडे नेणार, परत म्हणणार याला नको, हेलपाटा नको.
असं ना? हां. हां.
आता मी स्वतः तुम्हाला काल म्हणलं की मला 4-5 पोती द्या एकदम, परत आपलं येणं होईल नाही होईल.
हो. सासवडमध्ये आहे. किती लांब आहेत ना सासवड?
3 किलोमीटर.
1 किलोमीटर असेल,
एक
नाही, 3 आहे.
3 किलोमीटर.
3 किलोमीटर.
हा, 3 किलोमीटर. तसं सासवडच आहे, पण आपलं गाव.
हां. मग ह्या ह्या वासराला चालू केलं आहे?
हा, रतीब चालला असं नाही का, ऍक्टिव्ह झाले वासरू.
हां. फ्रेश झालं नक्की का?
मस्त. हा, 10 दिवसात 100% रिझल्ट. मग तब्येतीत नाही अजून काय फरक पडला, पण नाही का ऍक्टिव्ह राहते वासरू.
हां. म्हणजे Khillar Cowचा खुराक चालू करून किती दिवस झालं?
एक 4 तारखेला चालू केलता, एक 8-10 दिवस झाले.
हां. मग काय फरक पडला?
वासरू मैदानात आलं तरी उड्या मारत होतं, घरी मस्ती करत होतं.
त्याच्या आधी करत नव्हतं?
नाही, मैदानात आल्यावर जरा 2 दिवस टीम.
डिमरा ह्याचं आता नाही.
आता नाही.
फ्रेशपणा आला.
हा, फ्रेश पण.
आणि खातं त्याचं ते
हा, खातं की चाटून पासून खातं सगळं.
चाटून पुसून.
हा,
म्हणजे आवडला ना?
आवडलं.
म्हणजे पुन्हा घ्यायसारखं आहे का नाही?
हा, घेणार की 100%.
घेणार
चांगला रिझल्ट चांगला आलाय.
आहे ना?
हा,
म्हणजे मला पण नव्हतं वाटलं एवढ्या लवकर रिझल्ट भेटेल म्हणून, पण नाही, वासरू ऍक्टिव्ह झाले जास्त.
हां. झाला.
100%.
पहिले एका माणसाला ऐकायचं, आता एक माणसाला धरून पण देत नाही ते,
हा,
हा,
ओढतच घेऊन जातं.
सुट्टीला 5 जण लटकायला लागतील त्याला.
सुट्टीला कमीत कमी 5 जण लागतात त्याला.
एवढा फरक पडला.
हा, 5 जण लागतात. आता उभं बिभं राहते सुट्टीला. व्हिडिओ आहे, तुम्हाला पाठवतो.